हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? मजेत ना? बघा, आज रेसिपी नाही, रुटीन नाही, काही नाही, ना शिलाई ना ट्रॅव्हल. आज मी माझ्या यूट्यूबच्या छोट्याशा एक काय म्हणतात ड्रायपॉडमध्ये इन्व्हेस्ट केली आहे. तरी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबायला विसरू नका. माझे रोजचे ब्लॉग 2-2:30च्या टायमाला येतात, तरी कमेंट करून जरूर सांगा कसा वाटला माझा ब्लॉग. बघा, मी आज ड्रायपॉड घेतले. इतके दिवस काय नव्हतं माझ्यापाशी. मी असंच कशावर पण ठेवून वगैरे किंवा एका हातानं पकडून व्हिडिओ करत होते. बघा, मी ड्रायपॉड घेतले. काय असं काय लय महाग नाही, स्वस्तमध्येच बसला. ज्यांच्याकडे नाही, काही ताई आहेत अशा करायला लागले त्या व्हिडिओ, त्यांच्याकडे हे ड्रायपॉड वगैरे नाहीत. बघा, आज मी थोडंसं ह्याच्याबद्दल माहिती सांगत आहे. हे आहे बघा, नाही नाही तर 3 फुटाचं हाईट आहे, 3-3.5 फूट हाईट आहे आणि पूर्ण फोल्ड होतं आहे. आपण पर्समध्ये पण कॅरी करू शकतो. पूर्ण ह्याला नट म्हणजे पूर्ण फिटिंगचं वगैरे सगळं दिलेलं आहे. आणि मोबाईल आपण आडवा पण लावू शकतो, उभा पण लावू शकतो. आणि ह्याची जशी आपण सेटिंग करतो तसं होतं आहे. आणि मेन मला ह्याचं काय आवडलं, जे स्टँड आहे ते स्टँड पण तयार होते हो. आणि आपण हातामध्ये सेल्फी स्टिक म्हणून पण नेलं, म्हणजे सेल्फी स्टिकच आहे पण त्याला स्टँड पण करता येते, जेणेकरून ती मोठे स्टँडची बी आपल्याला गरज नाही. केव्हा आपण शिलाईचे किंवा रेसिपीचे जरी व्हिडिओ करू लागलो तर आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, हे रिमोट दिलेलं आहे छोटं, याच्यामध्ये सेल आहे म्हणे. आणि ह्यानं जर आपण असं कुठं कुठं पण ठेवलं तर आपण एक हातामध्ये रिमोट ठेवलं तरी बटन दाबलं की व्हिडिओ चालू होते किंवा बंद होते. बघा, हे स्टँड असं मोबाईल असा लावून ठेवायचा. असं मोबाईल लावल्याच्या नंतर स्टँडमध्ये असं पडत नाही, काय नाही, चांगलं बसतंय. मला वाटतं पडेल मोबाईल, नाही पडणार. जरा हलवून पण बघितले मी, नाही, छान आहे, खूप छान आहे, लय मस्त आहे, मला आवडलं बरं हे. बघा, ज्यांना पण घ्यायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्यांना जरूर ह्याचे काय म्हणतात हे कुठं कसं भेटते, कितीला भेटलं, हे सगळं कमेंट करून सांगेन. कुणाला आवडलं सांगा, कुणाला जर घ्यायचं असेल तर कमेंट करून सांगा मला, मी सांगेन कुठं भेटलं मला. चालतंय. आणि आपण एवढं मेहनत करता, एवढे हे करता, ह्याच्यामध्ये थोडी इन्व्हेस्ट करायला काय आपली हरकत नाही. आणि बघा, ही फोल्डेबल पण आहे आणि पूर्ण पॅक होते, छोटंसंच होते, एवढं मोठं आहे ना आता हे 3-3.5 फुटाचं आहे. तर बघा आता केवढं छोटं होतं आहे.
पूर्ण असं बारीक होते आणि आपल्या पर्समध्ये पण बसते. जे आपली हँड पर्स असते ना, त्या पर्समध्ये देखील आपण कॅरी करू शकतो. बघा केवढंच आहे. सेल्फी स्टिकचं काम करतं आहे, पुन्हा स्टँडचं काम करतं आहे. मग तीन चार कामं एकामध्येच ॲडजस्ट होऊन जातात. हां, आपल्याला किती प्रॉब्लेम येत होती. मग मी तर काय काय जुगाड केले माहिती आहे का तुम्हाला? मी अक्षरशः पळीला उलथन्याला मोबाईल लावून मी व्हिडिओ करत होते माहिती आहे का, डब्यावर ठेवून. हर एक स्टंट केल्यासारखं करून बघितली मी. मला भीती वाटत होती मोबाईल कधी माझा पडेल काय की असं वाटत होतं. पण जर स्वयंपाकाचं तर व्हिडिओ करताना अरे बापरे लय भीती वाटत होती. अखेर मला हे भेटलंच. खूप दुकानं मी म्हणजे इथं हुडकले बरं, मला भेटलं नाही. एक तर मला ह्याची माहिती माहीत नव्हती काय म्हणतात ते. बघा बघा केवढंसं छोटं झाले, आपल्या हाता इतकंच आहे बरं. समजा आता आपला हात केवढा आहे, हाता इतकीच हाईट आहे त्याची, लय मोठी नाही, बरोबर हाता इतकी. आपला जे तळ हात आहे ना तेवढीच हाईट आहे. खूप आवडलं. आणि स्टँड आणखीन आपण धरू पण शकतो स्टिकने आणि असं स्टँड पण करू शकतो. तीन ह्याचे वेगवेगळे लेअर आहेत, ते एका जागी धरलं की मोठेमध्ये पण धरू शकतो. आणि मेन मला ह्याचं काय आवडलं, बटन. बटन तर इतकं मस्त आहे ना, कुठून कुठून बी कसं पण दाबा आपण. कुणाला जर दाखवायचं नसतं आपला व्हिडिओ चालू करायला तर कुठून पण दाबू शकतो, ऑटोमॅटिक आपला व्हिडिओ चालू होते. बघा हे आहे कॅमेरा बसवायचं सेटिंग, वरती एक आहे खालती एक आहे. ह्याला खालतं ही शॉक आहे, म्हणजे शॉकअप म्हणतात ह्याला. हे जे असं खाली दाबलं ना पूर्ण फोल्ड होते. आपल्याला जसं मूम मूम काय म्हणतात, जसं आपल्याला फिरवायचं तसं आपण करू शकतो, ह्याला फिरवू शकतो. ज्या पोझिशनमध्ये आपल्याला लावायचं ते पोझिशनमध्ये लावू शकतो. बघा हे रिमोट, हे रिमोट तुम्हाला लय आवडलं.
माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईफमध्ये पहिलं रिमोट आहे की एवढं छोटं आहे.
भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.